भेंडीचं उत्पादन वाढवायचं खताचं योग्य व्यवस्थापन केलं तर 30% अधिक उत्पन्न मिळू शकतं. लागवडीपूर्वी प्रति एकर 5 ते 6 टन शेणखत किंवा गांडूळ खत मिसळा. यामुळे माती सेंद्रिय होते. भेंडीच्या लागवडीनंतर 10 दिवसांनी 40 किलो DAP आणि 25 किलो युरिया देणं गरजेचं आहे. आणि 30 दिवसांनी झाडं भरभर वाढतात त्यावेळी 25 किलो युरिया प्लस 15 किलो MOP द्या. झिंक सल्फर नसेल तर पानं पिवळी पडतात, हे लक्षात ठेवा. आणि 45 दिवसांनी झाडांना फूल लागतात त्यावेळी झिंक, आयरन, मॅग्नेशियम यांची फवारणी करा. सेंद्रिय पर्याय म्हणून जीवामृत किंवा पंचगव्यसुद्धा वापरू शकता. यामुळे झाडे जोमाने वाढतात. भेंडीला खते वेळेवर दिलेत तर उत्पादन नक्की वाढतं. शेती शास्त्रशुद्ध पद्धतीने करा. मित्रांनो, फॉलो करा आणि लाईक करा.